स्वतःच्या भावाला घराबाहेर काढलं, उद्धव ठाकरे सत्तेसाठी पिसाळलेला नेता, भाजपचं ठाकरेंना जशास तसं उत्तर. उद्धव ठाकरे हे वैफल्यग्रस्त आणि निराश मनस्थितीत आहेत. त्यांना बुद्धिभ्रंश झालेला आहे. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे यांची वैद्यकीय चाचणी करण्याची गरज आहे, असं वक्तव्य भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. ते शुक्रवारी मुंबईतील भाजप मुख्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जहरी भाषेत टीका करताना त्यांचा एकेरी उल्लेख केला. उद्धव ठाकरे हा सत्तेसाठी पिसाळलेला नेता आहे, असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता ठाकरे गटाकडून बावनकुळेंच्या टीकेला कशा प्रकारे प्रत्युत्तर दिले जाणार हे पाहावं लागेल. उद्धव ठाकरे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा औरंगजेब म्हणून उल्लेख करतात. महाराष्ट्र आणि देशातील जनता ही गोष्ट खपवून घेणार नाही. किंबहुना औरंगजेबी वृत्ती असलेल्या चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतःच्या भावाला सर्वप्रथम घराबाहेर काढलं. त्यांनीच rajthackeray यांना दूर केलं. सख्ख्या भावासारख्या devendrafadnaviसांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचीच वृत्ती औरंगजेबासारखी आहे. सत्तेसाठी पिसाळलेले उद्धव ठाकरे आता मोदींना औरंगजेब म्हणत आहेत. उद्धव ठाकरे 22 जानेवारीची तारीख विसरले का? पण 4 जून येऊ द्या, मग तुम्हाला दिसेल. 2024ची लोकसभा निवडणूक उद्धव ठाकरे यांच्या आयुष्यातील सर्वात वाईट निवडणूक असेल, असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
उद्धव ठाकरेंची वैद्यकीय चाचणी करण्याची गरज आहे. उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त परिस्थितीमध्ये निराश असलेल्या आणि ज्याप्रमाणे बुद्धिभ्रंश असतो, बुद्धिभ्रंश होतो, त्याप्रमाणे उद्धव ठाकरे वागत आहे. खरं तर मोदीजींना औरंगजेब म्हणणे ही महाराष्ट्राची जनता, देशाची जनता सहन करणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता ह्याचा बदला घेईल. खरं तर मोदीजींना औरंगजेब म्हणण्यापूर्वी उद्धव ठाकरेंनी औरंगजेबी कार्य काय केले आहे? पहिलं औरंगजेबी कार्य केलं आहे, जसं औरंगजेबाने सत्ता प्राप्त करण्याकरता स्वतःच्या भावाला घराच्या बाहेर काढलं होतं. सत्ता प्राप्तीकरता औरंगजेबाने आपल्या भावाला घराच्या बाहेर काढलं. महाराष्ट्रामध्ये सत्ता प्राप्तीकरता घरातल्या भावाला कुणी काढलं, औरंगजेबी वृत्ती कुणी स्वीकारली, ह्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आपल्याला माहिती आहे की औरंगजेबाने स्वतःच्या बापाला तुरुंगात टाकलं होतं. आता औरंगजेब वृत्ती कोणाची आहे? तर उद्धव ठाकरेंची आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जमीनदोस्त करून बाळासाहेबांनी म्हटलं होतं, मी काँग्रेससोबत जायचा दिवस येईल त्या दिवशी पक्ष बंद करेल, पार्टी बंद करून टाकेल, दुकान बंद करेल. औरंगजेबी वृत्ती असलेला उद्धव ठाकरे हिंदुत्वाचा विचार सोडून सभेमध्ये माझे हिंदू भाऊ भावां बहिणींनो हा शब्दसुद्धा गळून टाकला. औरंगजेबी वृत्ती असलेल्या उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या घरातल्या भावाला सुद्धा, मोठ्या भावाला सुद्धा बेघर केलाय. औरंगजेबी वृत्ती असलेल्या उद्धव ठाकरे खरं तर सत्ता प्राप्तीकरता तुम्ही देवेंद्रजी सारख्या सख्या भावासारखं प्रेम करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. उद्धव ठाकरेजीची औरंगजेबी वृत्ती आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींच्या नेतृत्वातल्या इमानदार साथीवर खंजीर खुपसला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.